मम्मी आवडलं?
हो, मला छान आवडलं. Anti tarnish waterproof 18 carat gold.
हे असं काहीसं यूज करा. नमस्कार कुकी मंडळी and welcome back to our new video on stargirl vlogs. तर आज मी चाललेली आहे वाशीला एका एक्झिबिशनसाठी आणि आज त्याचा लास्ट डे आहे. ॲक्च्युली मी काल जाणार होती पण मी आज चालली आहे आणि स्पेशली आज आपल्यासोबत ब्लॉगमध्ये आहे आपली मम्मी. तर मी काल संडे होता, काल जाणार होती पण काल माझं कॅन्सल झालं हिच्यामुळे आणि मग म्हणून मग आज लास्ट डे आहे आणि आज खूप पाऊस आहे आणि स्टील तरी पण आज आम्हाला कसंही करून जायचं. ते मम्मी बोलते की बघायला काय जातं, तर आम्ही ठाण्यावरून वाशीला फक्त एक्झिबिशन बघायला चाललोय. आता बघूया तिकडे गेल्यावरती काय काय आम्ही खरेदी करू शकतो, कारण पप्पा बोलत घरात काही आणायचं नाही, कारण खूप शॉपिंग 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 ना पप्पा अक्षरशः वैतागले. तर आता आम्ही चाललोय ठाणा स्टेशनला. आम्ही ट्रेननेच ट्रॅव्हल करणार आहे कारण गाडीने ट्रॅव्हल नाही करू शकत. सो आता आम्ही जातो ठाणा स्टेशनला आणि बघूया आपण आता एक तासाभरातच वाशीला पोहोचू. सो फायनली आता अर्धा तासानंतर आम्हाला ट्रेन मिळाली आहे. मी जस्ट तिकीट घेऊन वरून येणारच आणि तेवढ्या ट्रेन निघून गेली होती, मग मम्मीला थांबवलं होतं. सो आता आम्ही वाशी स्टेशनला उतरलो आणि आता आम्ही लगेच रिक्षा पकडणार आहे आणि आम्ही जाणार आहे. मम्मीने शेवपुरी घेतला आणि मी घेतली आहे दहीपुरी. ॲक्च्युली मी घरातून निघताना काहीच नव्हतं खाल्लं आणि आता किती वाजले, 3:15 3:30 झाले आणि आता मला कसं तरी होत होतं आणि रिसेंट माझी तब्येतसुद्धा बरी नव्हती. सो म्हणून मी आधी खाऊन घेते आणि मग आपण पुढे जाऊया. एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत आणि मी एक लाईट घेतली. मी विसरलीच की मी ब्लॉगसुद्धा शूट करत होती आणि आता मम्मी बघते हे सगळं काय घ्यायचं वगैरे. सो बघूया आता आपण काय काय शॉपिंग करतो. मी जे काय घेतलेलं आहे मे बी मी तुम्हाला त्या ब्लॉगच्या एंडपर्यंत दाखवेन. तर पुढे बघत राहा ब्लॉग की आम्ही काय काय विकत घेतो. सो हे जे असे क्यूट क्यूट डब्बेच आहेत त्याच्यामध्ये ना छान असं परफ्यूम आहे आणि त्यातलंच एक आम्ही घेतलेलं आहे या फ्रेग्रन्सवालं, तर खूप छान आहे. मम्मी आवडलं?
हो, मला छान आवडलं.
आणि कलेक्शन असं छान वाटतं, म्हणजे कुठेही कॉम्पॅक्ट तुम्ही घेऊन जाऊ शकता, छान आहे. आणि इवन खूप डिफरंट डिफरंट कलर्स आहेत त्याच्यामध्ये आणि फ्रेग्रन्ससुद्धा खूप छान आहे. तर इकडे खूप छान एक शॉप मिळालं आहे आणि मम्मी आता इकडे बँगल्स बघते.
छान आहे. Anti tarnish waterproof 18 carat gold.
And it comes with a year of हे जाणार ना याच्या खाली.
इकडनं मम्मीने कोणत्या कानातले घेतले? हे वाले घेतले फॉर रेग्युलर असं कुठेतरी चांगल्या ठिकाणी जायला. हेअरबँड घेतला आणि हे एक बो घेतलं. आणि इकडे बघा किती क्यूट क्यूट गोष्टी आहेत. घेते कशाला?
गळ्यातली माळ आहे ते पर्स.
अगं पण ते असं तू बीच बीचवर जाणार तेव्हाच घालू शकते, असं थोडी रॅन्डम घालू शकते.
के लिए, लगन के लिए, पूजा पाठ के लिए मंदिर में अलग ही हो जाता है।
आता आम्ही परत आलेलो आहोत Vashi स्टेशनला आणि आता मम्मीला खूप जास्त उशीर होते कामाला जायला, कारण 3 तास कसे निघून गेले हे आम्हाला समजलंच नाही सगळं बघण्या बघण्यामध्ये. आणि आता पाय पण खूप जास्त दुखतात आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक संध्याकाळी जसं माझं डोकं दुखतं, माझं डोकं सुद्धा दुखायला लागलं. काय माहित नाही का असं होतंय. आम्ही आता ठाण्याला पोहोचलेलो आहोत तलावाखाली आणि आता मी घरी चालले. मम्मी डायरेक्ट जाणार आहे कामाला आणि मी जाणार आहे घरी. आणि घरी जाऊन मग मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे की आम्ही काय काय घेतलं होतं. काय वाटतं मम्मी, कोणी जास्त शॉपिंग केली, तू की मी?
मी केली असणार असं मला वाटतं.
मम्मी आलेली फक्त बघायला. मी तिला बोलली की पैसे घ्या खर्चासाठी, शॉपिंगला लागतील. बोलले नाही, मी नाही काय घेणार, काय लागणार नाही, मी फक्त बघायला येते.
अरे पण इतके छान छान वस्तू होते की केली शॉपिंग.
घेऊन टाकलं. आणि मोस्टली माझ्याकडे सगळं आहे ऑलरेडी, बरंच सगळं होतंच ऑलरेडी माझ्याकडे, त्याच्यामुळे मी जास्त काय नाही घेतलं. सो पुढे आता बघा काय काय घेतलं. गाईज फायनली आता मी घरी आलेली आहे. हे सगळं मेस इग्नोर करा. आणि माझं पार्सल पण एक घरी आलेलं आहे. तर मी आता थोडं फ्रेश होईल, थोडंसं काहीतरी खाऊन घेईल, कारण तुम्हाला माहिती आहे मी दिवसभरात फक्त एकच दहीपुरी खाल्ली, ती पण बाहेर दुपारी. तर आता काहीतरी थोडं खाईन, फ्रेश होईल आणि मग मी तुम्हाला सगळं दाखवेन. नमस्कार पुकी मंडळी, तर आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण जे Vashi एक्झिबिशनला मी गेली होती माझ्या मम्मीसोबत, तर मी काय काय खरेदी केलं आणि काय काय होतं तिकडे हे तर तुम्ही बघितलं, जे मी थोडक्यात तुम्हाला दाखवलं व्लॉगमध्ये. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी फर्स्ट थिंग काय घेतली होती. तर फर्स्ट थिंग मी ही घेतली होती. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मला ही म्हणजे असं काहीतरी युनिक वाटलं, मला माहीत नव्हतं की अशी छान लाईट अशी मिळू शकते, ते पण एवढी कॉम्पॅक्ट साईजमध्ये. आणि ह्याच्यासोबत ही सॉरी चार्जिंग वायर सुद्धा आहे. तर ॲक्च्युली ही आहे एक LED light आणि ह्याचा यूज खूप चांगला होऊ शकतो. आणि इकडे मागे नाही, इकडे बटन आहे, बघू शकता. तर हे बटन प्रेस केल्यावरती ही अशी लाईट आहे आणि तेच मी जर दुसऱ्यांदा प्रेस केलं तर ती लाईट थोडी कमी होते, डीम होते आणि थर्ड टाइम केल्यावरती अशी काहीतरी होते. आणि हे खूप जास्त युनिक आहे आणि खूप युजफुल प्रोडक्ट आहे. आणि त्यासोबतच इकडे तुम्ही बघू शकता की इकडे हे किचन फॉर्ममध्ये, म्हणजे तुम्ही कुठे ट्रेकिंगला जात असाल किंवा कुठे जात असाल तर त्या टाइमला पण तुम्ही हे यूज करू शकतात आणि एकदम पॉकेट साईजमध्ये आहे ही. त्यासोबत इकडे तुम्ही चार्जिंग सुद्धा त्याला करू शकतात. आणि त्यासोबतच अजून काय तर इकडे मॅग्नेट आहे, तर कुठेही तुम्ही मॅग्नेटला सुद्धा हे अटॅच करू शकता. तर हे मला खूप युजफुल वाटलं आणि हे मला फक्त आणि फक्त 150 रुपीजला पडलं. आणि मला असं वाटते की ह्या वस्तूसाठी ही प्राइस खूप चांगली आहे. आणि गाईज मी ह्यावरती आता जस्ट रीड केलं की मायक्रो USB charging आणि मिनी साईज मध्ये आहे, म्हणजे ह्याचे फीचर्स काय आहेत ते. आणि हे एक बॉटल ओपनर सुद्धा तुम्ही इकडे बघू शकता, एक बॉटल ओपनर सुद्धा आहे, मला आता कळालं. आणि हे सगळं इकडे लिहिलेलं आहे बॉक्सवरती. 150 रुपीजला खूप मस्त प्रोडक्ट आहे हे. आता मी यूज करेल तेव्हा मला समजेलच की हे कसं आहे. त्यासोबतच तिकडनं मम्मीने काय घेतलं, त्याच स्टॉलवरनं मम्मीने घेतलं होतं, तर ते होतं हे. हे तुम्ही बघितलं असेल रँडमली, आता बरेच जण यूज सुद्धा करतात त्यांच्या स्किन केअर रुटीनमध्ये वगैरे. बघितलं होतं Instagramवरती हे प्रोडक्ट. आणि हे यूज कसं होतं तर ॲक्च्युली आता समजा इकडे मला डबल चिन आहे किंवा असं फेस फॅट आहे आणि मला तिकडे बोलतात ना फेशियल एक्सरसाइज तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही कशी करणार, तर हे आहे ना, हे असं जेव्हा तुम्ही करतात आणि जेव्हा ते परत रिव्हर्स घेतात ना, त्या टाइमला रिव्हर्स घेताना ते असं खेचलं जातं, लाईक असं आपलं असं ओढल्यासारखं फील होतं. तर आता मी हे रिव्हर्स डायरेक्शन मध्ये करते तर हे असं फील होतं. तर तुम्ही कोणतं फेशियल ऑइल किंवा कोणती अशी मॉइश्चरायझर किंवा असं ज्या टाइमला तुम्ही प्रॉपरली तुमचं स्किन केअर करतात, मला असं वाटतं हे मेन्स तर नाही यूज करणार कारण त्यांना तितका वेळच नसतो स्किन केअरसाठी. तर आपल्या छान छान मुलींसाठी आणि लेडीजसाठी खूप छान प्रोडक्ट आहे इफ त्यांना जर त्यांचे फीचर्स आहेत ते जास्त शार्प करायचे असतील तर. आणि ह्याच्यावरती अजून बरेच युजेस सुद्धा दिलेले आहेत बॉक्सवरती, तुम्हाला सगळं जे काय आहे ते बॉडी केअरचं आहे, फेशियल केअरचं आहे, सगळं तुम्हाला इकडे दिलेलं आहे. 3D massager बोलतात त्याला. आणि हे मम्मीने घेतलं तर बघूया मम्मी किती ह्याचा उपयोग करणार आहे. मला वाटतं हे असंच बाकीच्या गोष्टींसारखं पॅक करून ठेवलं जाणार आहे, जसं की आपल्या प्रत्येकाच्या घरी होतच असतं, चांगल्या गोष्टी पॅक करून ठेवल्या जातात. आणि मग त्याच्यानंतर घेतलेलं आहे मी हे. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मी किती जास्त ऑब्सेस्ड आहे बोजसाठी. आणि खूप खूप होते तिकडे, खूप होते, खूप मोठे मोठे सुद्धा होते. पण कसं आहे की माझा जास्त यूज नसतो, असं मी जास्त फ्लोरल ड्रेसेस किंवा असं काही घालत नाही जास्त, त्यामुळे मग मी ते नाही घेतलं. पण हा थोडा मला युनिक वाटला, कारण ह्याच्यामध्ये बघा ना प्रिंट जी आहे ती खूप छान आहे. ऑफ व्हाईट कलरमध्ये ग्रीन आणि त्याच्यामध्ये पिंक कलरचे फ्लावर्स सुद्धा आहेत आणि बाजूला फ्लोरल लेस सुद्धा आहे. तर हे मला खूप छान वाटलं.
आणि हे काहीसं असं आता मी वेट, हे असं काहीसं यूज कर. माझे केस ॲक्च्युली सुटले तर ॲक्च्युली ह्याला आधी पिन्सने प्रॉपरली केस बांधून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग हा for the show piece use करायचा आहे. पण छान आहे, मला हा फार आवडला. आणि हे मला काहीतरी अराउंड 100 पडलं, येस. आणि ह्याच्यामध्ये एक अजून एक होता, तो दुसऱ्या स्टॉलवरती होता आणि तो काहीतरी 300ला होता. सेम होता, फक्त साईज थोडीशी मोठी होती. म्हणजे खूप असे प्रॉपर बोलतात ना हेअर्सवरती, पण माझे तितके काय हेअर्स नाही आहेत असे जाड दाट असे की मला तेवढ्याची काय गरज पडेल, म्हणून मग मी हा घेतला आणि मग हा चांगलाच पडला ना. ते 300चं आणि हे 100चं, त्यामुळे प्रॉफिटमध्येच आहे. त्यासोबत मला ह्या हेअरबँड घेतला. मी खूप लहान होते त्या टाइमला मी असे हेअरबँड यूज करायची, म्हणजे खूप अक्षरशः फिफ्थ सिक्स स्टँडर्डपर्यंतच मी यूज करायची, ते पण मी घ्यायची आणि नंतर एक दोन यूज नंतर मी ते यूज नाही करायची. त्याच्यानंतर मी आज कुठेतरी हे घेतलेलं आणि हे मला फक्त आणि फक्त 50 रुपीजला पडलेलं आहे. आणि त्या स्टॉलवरती असं होतं की तिकडे जेवढ्या गोष्टी होत्या म्हणजे वन साईडला अशा की एक गोष्ट घेतली तर ती 50 रुपीजला होती आणि तीन गोष्टी 100 रुपीजला, पण मला दुसरं काय असं आवडलं नाही. सो मी हे घेतलं. तर मी तुम्हाला हे घालून दाखवते. हे असं पण यूज करू शकतात किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये असाल बाईकवरती वगैरे तर तुम्ही तुमचे इयर्स सुद्धा असे झाकू शकता, जेणेकरून वारा नाही लागणार. आणि मला हे आवडलं असं काहीतरी ट्रॅव्हलमध्ये घालण्यासाठी किंवा काहीतरी युनिक जेव्हा हेअर करायचे असतील मला त्यावेळेस. सो हे पण चांगलं आहे, मिळालं काहीतरी मला. आणि त्याच्यासोबत मग त्यानंतर मी हा बेल्ट घेतला. मला असं वाटतं की हा मला इकडे रँडमली सुद्धा मिळाला असता, पण ॲक्च्युली काय होतं की माझ्याकडे ऑलरेडी 4 ते 5 बेल्ट आहेत, बट त्या सगळ्याचं जे हे बक्कल असतं ते गोल्डन कलरमध्ये आहे. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला मी सगळं जेव्हा golden earrings, golden handtag, watch वगैरे घालते त्यावेळेला ते सूट होतं. पण ज्या वेळेला मी सगळं सिल्वर घालते, लाईक आता हे सिल्वर वॉच, सिल्वर रिंग आणि सिल्वर इयरिंग्स घातले तर त्याच्यावरती तो गोल्डन बेल्ट थोडा ऑड वाटतो, म्हणून मग त्यासाठी स्पेशली मी हा घेतला आणि हा मला पडला 250 रुपीजला. आणि मला वाटते की 300 होते, मी थोडंसं बार्गेन केलं, मग त्यांनी मला 250 रुपीजला दिलं. आणि त्यानंतर आहे सर्वात सर्वात फेवरेट पार्ट जो एक्झिबिशनमध्ये होता, म्हणजे मला असं वाटते मी अजून खूप काही खूप काही घेतलं असतं तिकडचं, पण मी इतकंच घेतलं. तर त्याच्यामध्ये फर्स्ट थिंग जी आहे ती म्हणजे खूप जास्त फेवरेट आहे आणि ती काय मी तुम्हाला दाखवते.
ती गोष्ट ही आहे, तुम्ही बघू शकता किती क्यूट आहे आणि ही मी आहे असं मी स्वतःला बोलते. तर ही खूप क्यूट आहे, तुम्ही बघू शकता. ही पूर्णपणे पिंक आउटफिट हिने घातलेलं आहे. तिचे पिंक हेअर्स आहेत, हातामध्ये एक छान रोज, येलो रोज आहे आणि ती पिंक चेअरवर बसलेली आहे आणि इकडे फ्रंटला तिच्या आउटफिटवरती एक व्हाईट कलरचा बो सुद्धा आहे. सो मला हे खूप जास्त आवडलं आणि हे मला काहीतरी 300 और हां 300 400 समथिंग काहीतरी पडलं होतं. त्याच्यानंतर हे एक मम्मीने घेतलंय, मी नव्हतं घेतलं हे, माहीत नाही कशासाठी घेतलं पण घेतलंय कशासाठी तरी, शोपीससाठी. आणि त्याच्यानंतर आहे हे म्हणजे एक छोटंसं बास्केट टाईप आहे. म्हणजे तिकडे ना सगळं जे होतं ते सगळं असं छोटं खूप टायनी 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 साईजमध्ये होतं. लाईक तुम्ही शोपीस करू शकता किंवा लहान मुलांच्या असं खेळण्यामध्ये ते यूज केलं जाऊ शकतं. पण ते खूप जास्त असं फीचर्स त्याचे खूप छान आहेत, तुम्ही बघू शकता किती बारीक काम आहे. मला नाही माहिती हे कसं बनवलेलं आहे, बट खरंच हे खूप जास्त क्यूट आहे. आणि त्याच्यानंतर असंच अजून एक आहे, पण ते राहून खूप छान आहे कारण त्याच्यामध्ये एक बो आहे आणि ते हार्ट शेपमध्ये आहे, म्हणजे थोडं पर्पल पिंक मिक्स कलरमध्ये आहे. हे क्यूट आहे. सर्वात पहिले मी त्या स्टॉलवरनं जी गोष्ट घेतली ती म्हणजे ती ही होती, तुम्ही बघू शकतात. हे एक असं प्रिन्सेसचं कॅसल टाईप आहे आणि मला हे खूप जास्त आवडलं. म्हणजे लहानपणापासून मला डिझनी प्रिन्सेस बघायला खूप जास्त आवडतं आणि त्यांचे जे मूवीज वगैरे असायचे मला फार आवडायचे. आणि स्टील मला बार्बी प्रिन्सेस किंवा पिंक कलर खूप जास्त आवडतो, like I am obsessed. So मी हे कसं मिस करू शकते, सो मी ते सुद्धा घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्या स्टॉलवरची सर्वात लास्ट गोष्ट म्हणजे hello, say hi to this cutie. की किती क्यूट आहे बघा, किती किती क्यूट असू शकतं. म्हणजे एकदम लाईक असं जर रिअलमध्ये असताना मी खरंच खरंच परचेस केला असता, भले मला घरच्यांनी बाहेर काढलं असतं तरी, भले मला घरच्यांनी बाहेर काढलं असतं तरी. हे बघा, पूर्ण पिंक कलरमध्ये आहे आणि लाईक ते केक वरती असतं ना, ते बाजूला तशी क्रीम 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 असं ते डिझाईन केलेलं असतं. ती जी क्रीम जी ज्या स्ट्रक्चरमध्ये अशी पडते ना त्या स्ट्रक्चर मधलं आहे हे बघा. आणि त्याचं हे जे वरचं जे हेअरस्टाईल आहे त्याची ती सुद्धा तशीच आहे. आणि हा पूर्ण पिंक वरती पर्पल कलरचा बो आहे, खूप जास्त क्यूट आहे. आणि हे एवढे सगळे जे गोष्टी ते सर्वात जास्त फेवरेट होते माझ्या. हे जसे स्टॉल संपत संपत गेले त्याच्यानंतर मग आम्ही त्याच पद्धतीने मग रिटर्न फिरलो आणि रिटर्न फिरल्याच्या नंतर मग शेवटी मला हे एक दिसलं. तर हे काय आहे मी तुम्हाला हे वेअर करून दाखवते. मोस्टली आता जेव्हा आपण साडी वगैरे मी वेअर करते त्यावेळेला मी बँगल्स यूज करते, पण कधीतरी ज्या वेळेला असं वाटलं की आज खूप जास्त असं छान सिम्पल लुक करावा असं वाटतोय, कारण नेहमीच आपण बँगल्स, इयरिंग्स आणि गळ्यातलं घालत असतो, पण ज्या वेळेला असं वाटतं काहीतरी सिम्पल वेअर करावं तर हे खूप छान आहे एका सटल साडी ट्रेडिशनल लुकसाठी किंवा तुम्ही कुर्तीवरती सुद्धा घालू शकतात. छान आहे हे बघा.
हे असं आहे आणि इकडे ऍडजस्टेबल सुद्धा आहे, जसं तुम्हाला हवं तसं. आणि हे मला पडलं 500 रुपीजला. बट ते बोलले ते जे जे छोटे छोटे गोष्टी होत्या ते सगळे मला मिळून 1000ला गेले होते. सर्वात जास्त महाग मला तेच पडलं, पण ठीक आहे यार, क्यूट आहे ते. आणि त्यासोबतच त्या स्टॉलवरनं जिकडनं ते ब्रेसलेट घेतलं होतं तिकडनं आम्ही हे असे डक घेतलेले आहेत. आणि ह्याचा यूज काय आहे तर ह्याच्यामध्ये जे हा तुम्हाला होल दिसत असेल, हा जो होल दिसतो ह्याच्यामध्ये अगरबत्ती लावायचा, लाईक हे अगरबत्ती स्टँड सारखं आहे. तर मम्मीने हे घेतलं शोपीससाठी असं कुठेतरी ठेवायला. आणि त्याच्यासोबत मग हा एक कलश घेतला. हा सिल्वरचा नाहीये पण पंचधातूचा आहे, म्हणजे बरेच असे धातू एकत्र करून बनवलेला आहे. आणि ह्याची शाईन खूप जास्त छान आहे. कॅमेऱ्यामध्ये इतकं दिसत नसेल पण इन रिअल हे खूप जास्त शाईन करते. आणि तुम्ही बघू शकता दातून कसं आहे. आणि ह्याचं जे स्ट्रक्चर आहे हे सगळं हातकाम केलेलं आहे, तर छान आहे, मला आवडलं. पुढचं आहे, ही पोटली सुद्धा त्यांनीच दिली. हा एक असा छोटूसा क्यूटूसा मिनी बॉक्स आणि या बॉक्समध्ये आहे खूप छान फ्रेग्रन्स असणारा हा सॉलिड परफ्यूम. आणि हे असं अप्लाय करायचं आणि हे पूर्ण स्किन फ्रेंडली आहे आणि ह्याचा स्मेल अप्रतिम आहे गाईज. लाईक मला मोस्टली परफ्यूम्स अजिबात आवडत नाही. मी ऑलमोस्ट जर तुम्ही मला 100 परफ्यूम दाखवले त्यातले मी 80 तरी मी रिजेक्टच करेल, कारण मला खूप छान फ्लोरल फ्रुटी व्हॅनिला टाईप असा परफ्यूम आवडतो आणि जो की म्हणजे असा बोलतात ना अट्रॅक्ट सुद्धा केला जाईल, बट तो खूप जास्त स्ट्रॉंग पण नाही वाटणार, एक माइल्ड फ्रेग्रन्समध्ये मला आवडतो. आणि त्यांनी त्यांच्याकडे ना असे 5 हे होते, वेगवेगळे फ्रेग्रन्स होते. आणि हे जे कवर्स होते ते त्यांच्याकडे खूप डिफरंट डिफरंट डिझाईन्स पॅटर्न्सचे होते, पण साईज हीच होती. तर मला हा त्यातला खूप जास्त आवडला. आणि हे जरा मला असं वाटतं की महाग पडलं, कारण हे एक 500ला पडलं. तर बघू, पण हे खूप जास्त छान फ्रेग्रन्स मधलं आहे, जे 300ला पडले. मला असं वाटतं थोडे महाग पडले, बट ठीक आहे. एक्झिबिशनमध्ये मम्मी बोलते की सगळं महागच असतं. आणि मम्मीला असे म्हणजे बोलतात ना गोल्डन हुक्समध्ये हवेच होते. त्या दिवशीच ती मला बोललेली सकाळी की तुला कुठे दिसले तर तू नक्की आण. आणि मग तिकडे मी आले. बघायला गेलं ना गाईस, तिकडे कलेक्शन खूप छान होतं, खूप छान. थोडं महाग होतं, म्हणजे ते आपल्या रेग्युलर ठिकाणी सुद्धा मिळू शकतं असं होतं. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. आता हा जो क्लिप आहे हा मी ठाणा मार्केटमध्ये घेतलेला आहे आणि हा मला कॉस्ट पडला होता 30 रुपीजला. आणि त्यासोबतच हा जर मी सेम बघायला गेले, ॲक्च्युली असा सेम नव्हता सुद्धा, असे थोडे वेगळे कलर्समध्ये होते जे काही मला नाही आवडले.
आणि हाच तिकडे 100 रुपीजला होता. म्हणजे ते थायलंडवरनं इम्पोर्ट केलेलं होतं, बट हे इंडियामध्ये सुद्धा मिळतं. तर अशा बऱ्याच गोष्टी होत्या ज्या तिकडे होत्या पण ते महाग होत्या आणि ते इंडियामध्ये सुद्धा मिळतात. त्याच गोष्टी घेतलेल्या आहेत आणि मम्मीने सुद्धा. आणि तसं बरंच होतं, खूप होतं तिकडे, खूप होतं. आणि खाण्याचं सुद्धा चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या. इवन ड्रेस पीस, साडीजचं कलेक्शन खूप छान होतं. आणि मला असं वाटतं की वर्षातून एकदा का दोनदा हे एक्झिबिशन होतंच तिकडे. आणि मला असं वाटतं तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा ॲटलिस्ट बघायला. आणि तुम्ही नियर बाय राहत असाल तर, एक मुंबई, नवी मुंबई किंवा ठाण्याला राहत असाल तर तुम्हाला चांगलं एक छान एक्सपिरियन्स येतो आणि नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतात. आणि ह्या टाइमला तिकडे असं वेगळं होतं की तिकडे फर्निचरचं सुद्धा फेअर होतं. तर असे वेगवेगळ्या टाईपचे फर्निचर्स वगैरे होते, ते सुद्धा खूप छान होते, बॅग्स होते आणि त्यासोबतच बरंच काही होतं आणि ते युजफुल होतं म्हणजे. पण थोडंसं जर तुम्ही कॉस्टिंगचा विचार केलात की जर ही गोष्ट मला जर बाहेर मिळू शकते दुसऱ्या ठिकाणी तर मग ती नका घेऊ, कारण मग ते उगाच वेस्ट ऑफ मनी आहे. बाकीचं जे काय असेल की जे तुम्हाला असं वाटेल, लाईक मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या त्या बहुतेक मला इकडे नाही मिळणार. सो त्यामुळे मी ते तिकडे होते तर मी ते लगेच घेतले. आणि मी लास्ट डेला गेलेली, तुम्हाला माहितीच आहे, तर मग मी मिस नव्हती करू शकत, सो मी ते लगेच घेतले. आणि त्यासोबतच एवढंच होतं गाईज. सो तुम्हाला हा माझा व्लॉग आणि हॉल कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा, कारण मला असं वाटतं की पहिल्यांदा मी काहीतरी शॉप केलेलं तुमच्यासोबत असं शेअर करत असेल तर मला तुमचे रिव्ह्यूज कमेंट्समध्ये नक्की सांगा. प्रत्येक संडेला दुपारी 11 वाजता, एक सकाळी 11 वाजता मी ते अपलोड करते तुमच्यासाठी. तर काय करायचंय, फक्त आपला व्लॉग कम्प्लीट बघायचा आहे, आपलं stargirl vlogs channel subscribe करायचं आहे, बेल आयकॉन क्लिक करून खूप प्रेम द्या. Love you all, bye bye.